नमस्कार सर, माझं नाव हरिदास अंबादास दहिफळे, मुक्काम पोस्ट महिंदा, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
हो. हो.
तर मला झोपेमध्ये मानाचा त्रास झाला, म्हणजे मान अवघडल्यासारखी झाली.
हो.
तर मी जवळच्या डॉक्टरला दाखवलं, त्यांनी इंजेक्शन दिलं, ते म्हणले अवघडले असेल मान, नाही का.
हो. हो.
तर एक इंजेक्शन दिलं, गोळ्या दिल्या 2 दिवसाच्या, त्या खाल्ल्या, पण फरक काय पडला नाही मला. मी परत त्या डॉक्टरांकडे गेलो, त्यांना म्हणलं 2 इंजेक्शन मारा मला, एकाने फरक नाही पडला.
हो. हं. <chuckles>
त्यांनी 2 इंजेक्शन मारले, परत गोळ्या दिल्या पेनकिलरच्या वगैरे चांगल्या त्यांच्याकडल्या, पण मला फरक काही जाणवला नाही.
हं. नाही झालं.
तिसऱ्या वेळेस गेल्यानंतर ते म्हणले तुझं काहीतरी म्हणजे मणक्याचा काहीतरी प्रॉब्लेम असेल तर तुम्ही एक्सरे वगैरे काढून टाक किंवा हाडाच्या डॉक्टरांना दाखव.
हो. हो, हो.
तर मी हाडाच्या डॉक्टरांना तिथं मी पुण्यामध्ये कंपनीला होतो ना, कंपनीमध्ये, तर मी हाडाच्या डॉक्टरांकडे गेलो.
हो, हो. हो, हो.
हाडाच्या डॉक्टरांनी मला एक्सरे काढायला सांगितला.
हो.
मी एक्सरे काढला.
हो.
एक्सरे काढल्यानंतर त्यांनी सांगितलं मणक्यात तुझ्या गॅप आहे, तर आपल्याकडे एक थेरपी आहे, तर ती थेरपी आठवडाभर करावं लागेल.
हो, हो. हो. हो.
आठवडाभर थेरपी केली, त्यांनी मला असं वजन लावलं. ते वजन लावलं तर मला जास्त झालं, जास्त झालं.
हं. हं, हं, हं.
मी म्हणलं अहो डॉक्टर हे तर जास्त झालं दुखणं, कमी करायचं तर जास्त झालं.
हो. हां.
ते म्हणले तुम्ही मग आता जास्त झालं तर MRI करा, आपल्याला याच्यात व्यवस्थित कळत नाही.
हं. हो.
MRI केल्यानंतर ते म्हणले तुमचा स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम आहे, तर तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल.
हो.
एक बेल्ट दिला त्यांनी, ऑपरेशन करावं लागेल. मी घाबरलो ऑपरेशन म्हटल्यानंतर.
हो.
नंतर मी परत दुसऱ्या एका MD डॉक्टरना दाखवलं चांगल्या, तर ते पण चेक केलं त्यांनी, ते म्हणले पर्याय काय नाही, ऑपरेशन करावं लागेल.
हो. ऑपरेशन सांगितलं होतं.
हो, ऑपरेशन सांगितलं होतं मला. ऑपरेशन म्हणल्यानंतर मी एकदम असं एकदम हे झालो, घाबरल्यासारखं झालो.
घाबरून गेले.
म्हणलं ऑपरेशन मणक्याचं म्हणल्यावर काय खरं नाही आपलं.
हं.
तर मी असंच मग हे फेसबुकला तुमच्या सरांचं बघितलं व्हिडिओ वगैरे, तर मला असं दिसलं बा राहुरीमध्ये आहे एक चांगलं Tanveer Deshmukh सरांचा.
Facebookवरती. हं.
आणि मी व्हिडिओ बघितल्यानंतर मी इथं जायचं ठरवलं. म्हणलं ऑपरेशन नको, मी डायरेक्ट गाडी केली आणि राहुरी स्टेशनला आलो. इथं सरांना असं असं सांगितलं सगळं.
हो. हं.
तर सरांनी मला आधी थेरपी, ॲक्युपंचर, ॲक्युप्रेशर, परत हां ते वगैरे सगळं म्हणजे थेरपी केली.
हां. Fire fire cupping.
आणि ते म्हणले 3 वेळा तुम्हाला ट्रीटमेंट घ्यावं लागेल.
हो.
म्हणलं चल चालेल, 3 नाही 4 वेळा येईल मी. म्हणले ठीक आहे.
हो.
तर म्हणले 3 वेळा आलं तुमचं म्हणजे चांगलं, म्हणजे ओके होईल. तर मला 3 वेळा आलो तर मला एकदम फरक पडला, एकदम ओके.
हं.
काही म्हणजे असं एवढं दुखत होतं ना, एकदम ओके झालं. पण आता नंतर मला 21च्या नंतर आता 24 आलं. 24ला मला आता इथं थोडं थोडं असं दुखायला जाणवलं कमरेमध्ये.
हो. हं, हं.
तर मी थोडं जाणवल्यानंतर लगेच सरांकडे आलो. त्याच्यानंतर मला फरक पडल्यानंतर मी आईला पाठवलं, बहिणीला पाठवलं, माझे रिलीवर एक 3-4 मुलं म्हणजे मित्र होते त्यांना पाठवलं, त्यांना पण चांगल्या प्रकारे फरक पडला.
हो. त्यांना पण बरं वाटतंय.
हो, एकदम व्यवस्थित फरक पडला.
हं.
तर आपलं एकदम ज्याला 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 काय आजार आहे, आता स्लिप डिस्क म्हणा, कमरेचा म्हणा, मणक्याचा म्हणा, का काय गुडघ्याचा असेल, कशा असेल, तर तुम्ही ऑपरेशन न करता डायरेक्ट Tanveer Deshmukh सरांकडे भेटा राहुरीमध्ये, तर तुमचं ओके होऊन जाईल.
हं.
काही
उपचाराने आनंद.
हो, उपचाराने आनंद झाला. तिकडं 2-3 लाख रुपये ऑपरेशनला जाऊन आजू होते माणूस आणि ओके होईल ही पण गॅरंटी सर देत नाहीत, डॉक्टर कोणी देत नाहीत.
हां. हो, आहे ना.
तर इथं 3 वेळा आल्यानंतर तुम्हाला 99% फरक पडतोय, 99 100% म्हणलं तरी चालेल.
आहे.
हो, एकदम आनंदी आहे उपचाराने. त्यामुळे मी थोडंसं थोडंसं दुखायला लागलं माझं, तर मी लगेच सरांना भेटायला आलो इथं.
हो.
सर म्हणले काय प्रॉब्लेम नाही.
बरं बरं वाटतंय आता.
हो, बरं वाटतं, एकदम आनंद.
ठीक. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.